नमस्कार, Vidya अँड shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले पू.ना. गाडगीळ अँड सन्समध्ये. तर आज आपण इथलं पेंडन आणि वाट्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर चला पाहूया सुंदर कलेक्शन.
आता आपण वाटीचा कलेक्शन पाहणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, अँटिकचे वाटे आहेत. ह्याचं बघा पूर्ण वाटी, ह्याच्यामध्ये तुम्ही सर पण देऊ शकता. वाटी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. ह्याचं वर्क बघा. ही वाटी तुम्हाला एक एक तोळ्याच्या वरतीच जाईल. त्याच्यासोबत सर जर जॉईन केली तर खूप सुंदर असं दिसेल. हा एक अँटिकचा ऑप्शन आहे. बाकी बघू शकता वाटीमध्ये ऑप्शन आहे, पेंडंटमध्ये पण ऑप्शन आहे. असं पर्ल वगैरे दिलेलं आहे. हे बघा वाटीमध्येच आहे आपण, हे पण बघू शकता वाटीमध्ये ऑप्शन आहे. थोडंसं मोठं म्हणून हे बघा वाटीमध्ये ऑप्शन आहे. हा सुंदर असा ऑप्शन आहे हा पण. बाकी लटकनमध्ये हा पण ऑप्शन आहे. हे शॉर्ट मंगळसूत्रामध्ये पण तुम्ही लाव जॉईन करू शकता.
हां,
म्हणजे सर जे असते शॉर्टमध्ये वे लावलं तरीही खूप सुंदर असं दिसेल हा.
आणि आपण काळ्या मण्याच्या पोतमध्ये पण टाकू शकता.
हा ब्लॅक बीड्सच्या पोतमध्ये पण तुम्ही जॉईन करून वेअर करू शकता, त्याच्यामध्ये पण छान दिसतं.
हां हां
असे पेंडंट, अँटिकचे पेंडंट पण त्याच्यामध्ये छान दिसतात, प्लस स्टोनचे पण पेंडंट त्याच्यामध्ये सुंदर दिसतात. हा एक ऑप्शन अँटिकमध्ये आपल्याकडे आहे. आज तुम्ही व्हिजिट केला तर अजून तुम्हाला भरपूर ऑप्शन बघायला भेटतील. नेक्स्ट ऑप्शन आपला आहे टेम्पलमध्ये, म्हणजे गेरू पॉलिशमध्ये असतात हे. बघा हेवी कलेक्शन आहे हा. हेवी यासाठी दाखवते की सगळे ऑप्शन तुम्हाला दे, दिसले पाहिजेत व्हिडिओमध्ये. सो हे बघू शकता तुम्ही, थोडेसे हेवी आहेत, दोन तोळ्यापर्यंत हे जातात. कमीत कमी लाईट वेटमध्ये पण आहे, जास्तीत जास्त मध्ये पण आहेत आपल्याकडे. हे बघा पेंडंट किती खूप सुंदर आहे. वर्क याचं बघू शकता तुम्ही. ह्याच्या हे या यामध्ये पण तुम्ही जर ब्लॅक सर सोबत जॉईन केला तरीही छान दिसेल.
हां,
नेक्स्ट आहे वाटीमध्ये ऑप्शन्स. वाटीचं कलेक्शन बघू शकता तुम्ही. लाईट वेट पासून पण आहेत, सात आठ ग्राम पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे. बघू शकता तुम्ही. वाटी पण छान आहे, सुंदर आहेत. त्याचं काम बघू शकता किती छान केलेलं आहे. ही लाईट वेट आहे. हे बघा
एकदमच सुंदर डिझाईन आहे. पाहू शकता आपण किती छान असं मीनाकारी वर्क केलेलं आहे.
हा पण ऑप्शन बघू शकता. ही आहे बावीस ग्रॅमची वाटी आहे. वाटी पण सुंदर आहे. याच्यासोबत तुम्ही सर जर जॉईन केलेलं खूप सुंदर असे दिसेल. वाटी बघू शकता पूर्ण गोल्ड आहे, याच्यामध्ये ब्लॅक बीड्स वगैरे काहीच नाहीये. पण कोणाला असं हवं असतं की ब्लॅक बीड्स नको आहेत त्यांना, ब्लॅक सर नको आहे, तर ते त्याच्यासाठी हे ऑप्शन चांगलं आहे.
तर हा असा वाटीचा कलेक्शन आहे, ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असे पेंडंट आहेत, त्याला खाली असे मोती दिलेले आहेत लटकन गोल्डचे, हे बघू शकता तुम्ही. मीना वर्कमध्ये पेंडंट आहे. हा सर्वात मोठा आहे. डिझाईन बघू शकता, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे जाळी पॅटर्नमध्ये पूर्ण. असं लहान पेंडंट आहे, मिनी गंठनमध्ये तुम्ही वेअर करू शकता याला, सुंदर असं दिसेल. असा हा वाटीचा कलेक्शन आहे आपल्याकडे. हे ऑप्शन आहे आपलं येलो गोल्डमध्ये, म्हणजे कलकत्ती सोबत तुम्ही हे कलकत्तीचे जसे मंगळसूत्र असतात तसे मंगळ वाटीमणी आहेत, बघू शकता तुम्ही. सर्वात लहान वाटी आहे, मीना वर्कमध्ये वाट्या आहेत, खूप सुंदर असं वाट्या आहे. तुम्हाला थोडेसे मोठे हेवी पाहिजे असतील तर हाही ऑप्शन आहे. असं खूप सुंदर असं काम याच्यावरती केलेलं आहे. लहान वाट्या पण आहेत. कोणाला असं हवं असतं ना लाईट वेट वाट्यामध्ये पाहिजे, कोणाला हेवीमध्ये पाहिजे असतात, तशा प्रकारच्या आपल्याकडे सर्व प्रकारच्या वाट्या आहेत. अजून व्हिजिट केलं तर तुम्ही अजून भरपूर ऑप्शन तुम्हाला बघायला भेटेल. वाटीमध्ये कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असं वाट्या आहेत येलो गोल्डमध्ये, लहानशे लहान आहेत. हे बघा किती सुंदर आहे, लहानच आहे पण खूप छान दिसते. बघू शकता तुम्ही ऑप्शन. वाट्यांचं वर्क बघा, छान असं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. हे बघा काम बघू शकता तुम्ही किती छान केलेलं आहे याच्यावरती. जास्त नाही, पाच ग्राम पर्यंतच आहे. असा हा कलेक्शन आहे वाटीचा.